खुलताबाद येथे संत सेना महाराज यांची पुण्यतिथीनिमित्त पन्नास लाख रुपये खर्चाच्या संत सेना महाराज सामाजिक सभागृहाचं शुक्रवारी आयोजन करण्यात आलं होतं. सतीश चव्हाण यांच्या हस्ते भूमिपूजन याचं करण्यात आलं.
खुलताबाद तालुका नाभिक समाजाच्या वतीनं संत सेना महाराज यांची पुण्यतिथी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी आमदार सतीश चव्हाण यांच्या हस्ते संत सेना महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी बोलताना आमदार सतीश चव्हाण यांनी संत सेना महाराज हे वारकरी संप्रदायातील एक प्रमुख संत होते. त्यांची भक्ती मोठी होती, त्यांची भक्ती मोठी शक्ती होती असं सांगून सेना महाराजांच्या जीवन कार्याविषयी त्यांनी माहिती दिली. नाभिक समाजाच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी कटिबद्ध असल्याचं शेवटी आमदार चव्हाण यांनी म्हटलंय. कार्यक्रमात शिवसेना तालुका प्रमुख राजू वरकड, मच्छिंद्र देवकर, माजी जिल्हा परिषद सदस्य शैलेश क्षीरसागर, माजी सभापती महेश उबाळे, प्रवीण इंगळे, अशोक गायकवाड, शिवनाथ लिंगायत, नाभिक समाजाचे जिल्हाध्यक्ष संतोष बोराडे, दिलीप गवळी, तालुकाध्यक्ष संजय मोरे, अनिल चव्हाण, गजानन फुलारे, शहर अध्यक्ष शिवाजी घोडके, तोडकर महाराज, भगवान बोराडे, सोमीनाथ लिंगायत, निलेश हरणे, भाऊसाहेब जाधव, मच्छिंद्र लिंगायत, नारायण बोर्डे, सतीश बोराडे, वाळू लिंगायत, मच्छिंद्र घोडके, राजू लिंगायत, विनोद घोडके, माजी नगरसेविका कल्पना लिंगायत, गोकुळ लिंगायत, दिनेश सावजी, रावसाहेब फुलारे, अरुण तंबारे आदींसह मोठ्या संख्येनं पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी महाप्रसादाचं वाटप होऊन कार्यक्रमाचा समारोप झाला. सूत्रसंचालन संजय मोरे यांनी केले तर आभार निलेश हरणे यांनी मानले. Ramlal Limbore, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.